पुण्यात वैष्णवी हगवणे प्रकरणाने महिला आयोग खूप मोठ्या चर्चेत आलेला आहे आणि या महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर ह्यासुद्धा आता अत्यंत चर्चेत आलेल्या आहेत. खरं म्हणजे राज्यातील महिलांना सुरक्षा मिळावी, महिलांच्यावर होणारे अन्याय अत्याचार या बाबतीत एक स्वतंत्र विभाग शरद पवार यांनी त्यावेळेस निर्माण केलेला आहे आणि तो विभाग आजही कायम आहे आणि ते या आयोगाचं काम काही महिलांकडे दिलेलं आहे. त्यामध्ये हे काम यावेळेस रुपालीताई चाकणकर यांच्यावर आहे. आता रुपालीताई चाकणकर यांनी आपल्या आयोगाचे काम करताना ज्या काही त्रुटी ठेवल्या किंवा जे काम वेळीच करायला पाहिजे होतं ते वेळीच केलं नाही, त्यामुळे साहजिकच रुपाली चाकणकर ह्या सध्या रडारवर आहेत आणि त्यामुळे त्यांच्या बाबतीत अनेकांनी आपापली मते व्यक्त केली. मंडळी, पुण्यामधल्या वैष्णवी हगवणे प्रकरण याचा जर विचार केला तर मला सांगावं लागेल की अशा वैष्णवी राज्यामध्ये कित्येक आहेत, पण पुण्यामधली वैष्णवी हगवणे ही राष्ट्रवादीच्या एका नेत्याची सून, राष्ट्रवादीच्या एका जबाबदार पदाधिकाऱ्याची पत्नी आणि त्यामुळे महिला आयोगात सुद्धा राष्ट्रवादीचंच भरणा किंवा रुपालीताई चाकणकर, यामुळे हे प्रकरण खऱ्या अर्थानं म्हणजे मोठ्याच्या घरचं असल्याने खूप मोठं गाजत आहे. प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये महिलांनी ज्या ज्या वेळेस तक्रारी केलेल्या आहेत त्या तक्रारीचा न्यायनिवाडा झाला नाही. अशा कित्येक वैष्णवी हगवणे यांनी स्वतःला संपवून घेतलेलं आहे. पण मोठ्या घरचा दांगडो जरा जास्त गाजतो आणि गरिबाचं काय, आला कुठं गेला कुठं. त्यामुळे वैष्णवी हगवणे या प्रकरणाने आज रुपालीताई चाकणकर चर्चेत आले असताना ज्या काही प्रतिक्रिया त्यांच्या बाबतीत उमटत आहेत आणि जे काही माहिती सध्या माध्यमातून समोर येत आहे त्यामध्ये एक महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. विधान परिषदेच्या उपसभापती नीलमताई गोरे यांनी वैष्णवी हगवणे प्रकरणामध्ये तिच्या आईवडिलाकडे जाऊन भेटीगाठी दिल्या, सांत्वन केलं आणि त्यानंतर माध्यमाशी बोलताना त्यांनी रुपालीताई चाकणकर यांचा एक प्रकारे समाचार घेतलेला आहे. त्यांनी माध्यमाशी बोलताना सांगितलं की रुपालीताई चाकणकर ह्या खऱ्या अर्थानं कर्तव्यदक्ष नाहीत. चाकणकरांकडे पक्षाची सुद्धा जबाबदारी आहे आणि पक्षाची जबाबदारी असल्यामुळे पक्षाची जबाबदारी आणि महिला आयोगाचं सर्वात मोठं काम हे त्या सांभाळत असताना निश्चितच त्यांचा या गोष्टीकडे बऱ्याच वेळा कानाडोळा होते आणि त्यातल्या त्यात आपल्या पक्षाचे संबंध असणाऱ्या काही तक्रारी असल्या तर त्याकडे तर साहजिकच कानाडोळाच करावा लागतो आणि अशाच पद्धतीचा कानाडोळा हा रुपालीताई चाकणकर यांनी या वैष्णवी हगवणे यांच्या बाबतीत केलेला आहे. वैष्णवी हगवणेच्या आईने काही दिवसापूर्वी महिला आयोगाकडे केलेली तक्रार बघता त्या तक्रारीचं त्याच वेळेस जर सांत्वन झालं असतं किंवा चौकशी झाली असती किंवा त्या बाबतीत जर दखल घेतल्या गेली असती तर आज वैष्णवी आपल्यामध्ये असती, ती गेली नसती. पण आज रोजी वैष्णवी आपल्यामध्ये नाही आणि त्यामुळे साहजिकच महिला आयोग हा चर्चेत आलेला आहे. यामध्ये नीलमताई गोरेंनी सुद्धा अशा पद्धतीनं मत व्यक्त केलं. त्यानंतर राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या नेत्या ॲडव्होकेट रोहिणीताई खडसे यांनी तर त्याहीपेक्षा रुपालीताईंवर प्रहार केले. त्यांनी सांगितलं की हे एकट्याचं काम नाही, आयोगामध्ये ज्या काही इतर सदस्य आहेत त्यांना किंमत दिल्या जात नाही, त्यांचे कुणी उल्लेख होत नाही आणि एकट्याच रुपालीताई चाकणकर ह्याच सर्वे सर्व आहेत काय असं राज्यभर भासवल्या जाते आणि दाखवल्या जाते. त्यामुळे रुपालीताई चाकणकर यांनी जे काम आपल्या आयोगाच्या अनुषंगानं करायला पाहिजे ते त्यांनी केलं नाही. त्यामुळे राज्यामध्ये अशा कित्येक तक्रारी या महिला आयोगाकडे रुपालीताई चाकणकर यांच्या कार्यकाळात आलेल्या आहेत आणि त्याची संख्या फार मोठी असून ती जवळपास 32,000 प्रकरणे प्रलंबित आहेत असा यावेळेचा निर्वाळा आहे. आणि त्यामुळे एवढ्या 32,000 केसेस महाराष्ट्र राज्यातील महिला आयोगाच्या कडे जर असतील तर निश्चितच हा आयोग आहे की नाही, की नावापुरता आहे? या आयोगाची कार्यक्षेत्र, या आयोगाची कार्यकक्षा, या आयोगामध्ये असणारे अधिकारी कर्मचारी आणि या आयोगावर गेल्या कित्येक वर्षापासून सरकार करत असलेला खर्च हे बघता ह्या 32,000 प्रकरणाचा निवाडा कधी होईल? मी तर असं म्हणेल की या 32,000पैकी कित्येक हजार महिलांना न्याय मिळालेला नाही आणि त्याही सुद्धा वैष्णवी हगवणे झालेले आहेत. त्यामुळे साहजिकच रुपालीताई चाकणकर यांच्यावर होणारे आरोप बघता या आरोपाचं खऱ्या अर्थानं आत्मपरीक्षण या महिला आयोगाने करायला पाहिजे आणि सध्याचं जे सरकार आणि ज्या सरकाराच्या देखरेखीखाली हा आयोग चालते त्यांनी सुद्धा या आयोगाचं विशेषतः परीक्षण करायला पाहिजे, अंकेक्षण करायला पाहिजे. त्यामुळे एवढ्या मोठ्या प्रकरणात केसेस पेंडिंग असल्यानंतर जर रुपालीताई चाकणकर ह्या अकार्यक्षम असतील तर खरोखरच रुपालीताई चाकणकरांनी स्वतःचं आत्मपरीक्षण करावं आणि आपल्याच्याने ही जबाबदारी पार पाडल्या जात नाही म्हणून राजीनामा देऊन या पदापासून आपण मुक्ती घ्यायला हरकत नाही असं जे कोणी म्हणतात त्या मताशी मी सुद्धा सहमत आहे. कारण आपण जर ते व्रत घेतलं तर त्या व्रताशी प्रतारणा करणं हे निश्चितच बरोबर नाही. आणि त्यातल्या त्यात महिलांच्या बाबतीत असलेला हा आयोग हा जर एवढा असंवेदनशील असेल किंवा एवढ्या मोठ्या प्रकरणामध्ये ते लक्ष देत नसतील तर निश्चितच या आयोगाकडे पाहण्याचा दृष्टिकोन राज्यातील जनतेचा, प्रामुख्याने महिलांचा हा कसा असेल. त्यामुळे या प्रसंगी या पुण्याच्या प्रकरणामुळे वैष्णवी हगवणेमुळे हा महिला आयोग चर्चेत आला असतानाच त्याचा सर्वात जास्त भडीमार हा त्या आयोगाच्या अध्यक्ष असणाऱ्या रुपाली चाकणकर यांच्यावर होत आहे. पर्यायानं राष्ट्रवादी सध्याच्या ज्या पक्षाच्या त्या नेत्या आहेत अजितदादा पवारांवर सुद्धा आरोप होत आहे. कारण या प्रकरणामधील जे आरोपी आहेत ते राष्ट्रवादी कांग्रेस पक्षाशी संबंधित आहेत. अजितदादा पवार वैष्णवीच्या लग्नामध्ये जातात, तिच्या वडिलांनी दिलेल्या, आई वडिलांनी दिलेल्या भेटवस्तू आणि त्याची चाबी अजितदादा पवार हे हगवणेंच्या हातात देतात आणि या कार्यक्रमाला थाटामाटात हा कार्यक्रम संपन्न होते आणि त्या ठिकाणी अजितदादा पवार हे सुद्धा सध्या रडारवर आहेत आणि त्यांचं महिला आयोग हे सुद्धा या निमित्तानं रडारवर आलेलं आहे. त्यामुळे निश्चितच या प्रकरणामध्ये रुपालीताई चाकणकर यांनी स्वतःचं आत्मपरीक्षण करून घेणं हे अत्यंत गरजेचं आहे असं मला वाटते. मंडळी, तुम्हाला काय वाटते? मी माझं मत व्यक्त केलं, आपण आपलं मत व्यक्त करू शकता. आज आणि आता इथं थांबतो, पुन्हा उद्या भेटू, तोपर्यंत नमस्कार.